नमस्कार. आज मी सादर करते माझी स्वलिखित कथा ग कुणीतरी येणार येणार ग. ग कुणीतरी येणार येणार ग. तात्यासाहेब व जीजीची पहाटेपासून लगबग सुरू झाली. जीजी आन्हिका आवरून शेगडीजवळ बसली होती. तापलेल्या विड्याला केळीच्या सोपाने तेल लावून त्यावर तांदळाच्या पिठाचं पाणी डावाने गोलाकार ओतून लुसलुशीत जाळीदार पांढरेशुभ्र घावण काढत होती व निवण्यासाठी सुपात ठेवत होती. निवले की चौपदरी घडी करून ठेवत होती. एका बाजूला तिचा विळीवर घरचा ताजा नारळ खोवणं सुरू होतं. गड्याला साद घालून ताजी करकरीत कैरी तिने काढून घेतली होती. तीही चटणीत जायची होती. आजच्या नाश्त्याचं अप्रूप म्हणजे तो स्वतः तात्या लेकीकडे घेऊन जाणार होते. माहेराची पहिली वहिली भेट म्हणून. जीजीचं घर तळमजल्यावर असल्याकारणाने तिने इमारतीच्या आवारात ही केळी, आंबा, माड अशी झाडं लावली होती. केळीचं हिरवंगार पान तिने मंदाग्नीवर हुलपवलं न डब्यात ठेवलं. त्यात मग हे घावणे एकावर एक रचून ठेवले. वरतूनही केळीचं पान पांघरलं न डब्याचं झाकण लावलं. दुसऱ्या आकाराने लहान डब्यात तिने हिरवीगार आंबट चिंबट चटणी भरली. हे सारं जिन्नस तात्यांच्या खुंटीला लटकवलेल्या शबनममध्ये अलगद हाताने ठेवले. तात्यांनीही चहात बुडवून घावणे खाल्ले. हलवायाच्या दुकानातनं मिठाई घेऊन जाऊ का गं? तात्यांनी विचारलं. नको. काल नारळाच्या वड्या केल्या होत्या. त्यांचा पुडा ठेवलाय शबनममध्ये. डब्यांसोबत तो पुडाही द्या म्हणजे झाला. बोलता बोलता जीजीचा गळा दाटून आला. डोळ्यातनं एक टपोर थेंब पापण काठावर चमकला. लक्षात येताच जीजीनं पदराने डोळे टिपले न नाक ओढलं. तात्यांच्या नजरेतनं जीजीची ती हालचाल सुटली नाही. तात्यासाहेब एका सुखवस्तू कुटुंबाचा कर्ताधर्ता. कुटुंब तसं छोटंच. ते, त्यांची सौ यमुना, जिला सारे जीजी म्हणत, व त्यांची एकुलती एक कन्या मधुमिता, जिचं लग्न झालं होतं. येतो हां, काही लागलंच तर बाजूच्या विश्वाला साद घाल, असं म्हणत तात्या बाहेर पडले. सुती सदरा, पायजमा, खांद्यावर शबनम न पायात कोल्हापुरी चपला, हा तसा त्यांचा नेहमीचाच वेश होता.
तात्या बसस्टॉपवर पोहोचले. बस एका मिनिटात आली देखील. तात्या बसमध्ये चढले. मध्यावरची सीट रिकामी पाहून तात्यांना हायसं वाटलं. ते खिडकीला रेलले. धावत्या गाडीसोबत त्यांच्या मनाचं विचारचक्र सुरू झालं. पार भूतकाळात गेले ते. त्यांना आठवली बोबडी, एवढ्या तेवढ्या कारणांवरून रुसणारी, नाक फेंदारणारी त्यांची बबी. तिचं नाव होतं मधुमिता, पण ते शाळेच्या पटापुरतं, फार फार तर वर्गातल्या विद्यार्थ्यांपुरतं. घरच्यांची ती बबीच होती. तात्यांच्या सख्ख्या बहिणीने घरातनं पळून जाऊन लग्न केलं होतं. तिचं बबी हे नाव मधुमिताला ठेवलं होतं. या पळून गेलेल्या तात्यांच्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. नवऱ्याला जुगाराचा नाद, दारू बिडी हजार व्यसनं. दिसायला गोरा गोमटा पण व्यसनी. तिची मारझोड ठरलेली. शेवटी वर्षभरातच कंटाळून तिने तलावात जीव दिला. बहिणीचा तो फुगून वर आलेला मृतदेह कित्येक वर्ष तात्यांच्या मनावर तरंगत होता. साचलेल्या पाण्यावर साठलेल्या गाळासारखा. ते प्रकरण आत्महत्या म्हणून नोंदवलं गेलं होतं. तेव्हापासनं तात्यांनी छोट्या बबीसोबत कडक धोरण अवलंबलं होतं. शिस्त म्हणजे शिस्त. उलट बोलली, जास्त वेळ खेळासाठी बाहेर उंजडत राहिली की घरी आल्यावर तळहाताच्या बोटांवर फुटपट्टी मारायची. बबीला नृत्याच्या क्लासला जायचं होतं, गाणं शिकायचं होतं. या सगळ्या इच्छांवर नन्नाचं पांघरूण घातलं होतं. तात्यांकडचं तिचं वास्तव्य म्हणजे पिंजऱ्यातील पोपटच जणू. तिकीट तिकीट करत कंडक्टर आला नि तात्यांच्या विचारांना अल्पसा ब्रेक लागला. तिकीट घेतल्यावर ते पाकिटात ठेवून त्यांनी पुन्हा खिडकीला डोकं टेकलं. त्यांच्या बाजूला एक 25 एक वर्षांची नवविवाहिता येऊन बसली. अंगावर भरजरी शालू, हातात हिरवा चुडा. तिच्या नवऱ्याने सीटमागे हात ठेवून जणू तिला कव्हर केलं होतं. तात्या पुन्हा त्यांची बबी आठवू लागली. वर्ष झालं तिचं लग्न होऊन. इतकं डोळ्यात तेल घालूनही शेवटी व्हायचं तेच झालं. बबीच्या बबी आत्यासारखी बबीही प्रेमात पडली. तात्यांनी बबीसाठी त्यांच्या विश्वासातलं स्थळ शोधलं. उपवर मुलाची जातीने चौकशी केली. हुशार, गुणी, निर्व्यसनी होता. एका फायनान्स कंपनीत मोठ्या पोस्टवर कामाला होता. नवऱ्याकडची मंडळी बबीला बघायला यायची होती, पण बबी कुणा कारकुनावर तिचं प्रेम आहे असं सांगू लागले. लग्न करेन तर त्याच्याशीच, हट्टाला पेटले. भूतकाळात आलेल्या वाईट अनुभवांमुळे तात्यांचा प्रेमविवाहावरचा विश्वास उडाला होता. लाडक्या बबीला या अग्निकुंडात मुळीच उडी घेऊ द्यायची नाही, त्यांनी निश्चय केला.
बबी जिद्दीला पेटली होती. आठवडाभर अन्नाच्या कणाला शिवली नाही. एकतर ही अशी मरणार किंवा पळून जाणार. त्यापेक्षा तात्यांनी निर्वाणीचं सांगितलं, बबे जा, वाटेला लाग. तुझ्या लग्नाला आम्ही येणार नाही. या घराचा आणि तुझा संबंध संपला. जीजी तात्यांच्या पाया पडून खरंच बबी निघून गेली. जाताना पोरीनं हक्काचं म्हणून गुंजभर सोनंही नेलं नाही. गळ्यातली सोन्याची चैन, कानातल्या रिंगा, अगदी पायातले पैंजणही डबीत ठेवून गेले. बबी गेल्यानंतर कित्येक दिवस जीजी ती डबी उघडून मुक्याने रडत बसायची. तात्या दाखवत नसले तरी आतून हलले होते. हे वर्ष त्यांना एका युगासारखं गेलं. काल परवाच बबीची मैत्रीण भेटली होती. बबीला 7वा महिना लागला. तिच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम झोकात पार पडला. बबी फार सुंदर दिसत होती असं म्हणत बबीचा त्यावेळचा फुलांनी नटलेला फोटो तिने तात्यांना दाखवला. किती सुंदर दिसत होती बबी. पोट ठळक दिसत होतं. त्यावर फुलांचा कंबरपट्टा, गळ्यात निशिगंधाची पुष्पमाला, भाळावर मुकुट. तात्यांना इतक्या दिवसांनी लेकीचं असंच दर्शन झाल्याने भरून आलं. बबीच्या मैत्रिणींनी त्यांना बबी सारखी त्या दोघांची आठवण काढते म्हणून सांगितलं. बबीचा पत्ताही दिला. रात्री तात्यांनी जीजीला बबीचा फोटो दाखवला. जीजीच्या डोळ्यातनं पाऊसधारा वाहू लागल्या. उद्याच जातो बबीकडे, आली तर घेऊनच येतो माहेरपणास. खरंच? होय, मी जातो, जीजीच्या डोक्यावर थोपटत तात्या म्हणाले होते. परळ विलेज, चला परळ विलेज. ओ काका, उतरायचं ना तुम्हाला? कंडक्टरच्या हाकेने ते भानावर आले. बसमधनं उतरले. मेन रस्ता पार करून छोट्या रस्त्याला लागले. तिथेच डावीकडची गल्ली. एकाला पत्ता दाखवल्यावर त्याने सांगितलं. तात्या त्या अरुंद बोळात शिरले. दोन्ही बाजूला चाळी, उघडी गटारे, निळी पिंप प्रत्येकाच्या दारात. प्रत्येकाच्या दारालगत छोटीशी पुष्पवाटिका. तात्या बबीच्या घराजवळ आले. दारालगतच्या कुंडीत तुळस बहरली होती. नुकतंच तिला पाणी, हळदी कुंकू वाहिलं होतं. मातीत रोवलेल्या उदबत्तीच्या धुराची वलयं ते वातावरण प्रसन्न करत होते. कोण आलंय बघ मधू. आतून मधुमिताच्या सासूने आवाज दिला. मधुमिताने दार उघडलं. दारात तात्या उभे. तिचे तात्या. कपाळावर चंद्रकोर, गळ्यात मंगळसूत्र, गर्भारपणामुळे उजळलेली बबी. तात्या पाहतच राहिले.
मधू, अगं कोण आलंय? इतका वेळ तू तिथेच का उभी? मधुमिताच्या तोंडून आवाज फुटेना. डोळ्यात तळं साचलं. मधुमिताचा नवरा, सासू दाराजवळ आले. दारात मधुमिताचे तात्या उभे. प्रत्यक्ष एकदाच पाहिलं होतं मकरंदने त्यांना. मधुमितासाठी मागणी घालायला गेला होता एकदा, पण तात्यांनी त्याला लायकी विचारून परतून लावलं होतं. मकरंदने तात्यांचं स्वागत केलं. त्यांची आईशी ओळख करून दिली. त्यांना बसायला खुर्ची दिली. मधुमितालाही पलंगावर बसवलं. मधुमिताच्या सासूने तात्यांना पाणी आणून दिलं. मधुचे तात्या का तुम्ही? हो. मधू खूप काही सांगत असते तुमच्याबद्दल, जिजीबद्दल. तुमच्या सचोटीचा, पापभीरू स्वभावाचा अभिमान आहे मधूला. तात्यांनी भरल्या डोळ्यांनी लेकीकडे पाहिलं. बबी, बबे बोलणार नाहीस तुझ्या तात्याशी? बाप बोलला म्हणून रागावलीस? एकदाही घरी यावंसं वाटलं नाही? तात्या म्हणत इतका वेळ दाबून धरलेला बबीचा हुंदका फुटला. बराच काळ तुंबून राहिलेलं धरण फुटावं तसं डोळ्यातले झरे वाहू लागले आणि तात्यांची बबी नवरा, सासू, सासर सगळं विसरून तात्यांना बिलगली. स्पुंदून स्पुंदून रडू लागले. तात्या लेकीच्या पाठीवर मायेने हात फिरवत राहिले. बबे, आम्ही दोघं खुशाल आहोत. आता तुला पाहिलं ना, अजून जोम आला बघ माझ्यात. तू दोन जीवांची आता, असे रडू नकोस बाळा. हे बघ तुझ्या जीजीने काय पाठवलंय तुझ्यासाठी. तुझ्या आवडीचे घावणे, कैरीची चटणी. कैरी आपल्या झाडाची बरं का. या वर्षीच धरू लागलाय आपला आंबा. कसला मोहरलाय सांगू तुला, घमघमाट नुसता. आणि आणि एक हो, या धर या ओल्या नारळाच्या वड्या. नारळ तुझ्या तात्याने खवलाय, अगदी हळूवार. बघ कशी पांढरी शुभ्र आहेत ना. तात्यांनी एक वडी लेकीला व जावयाला भरवली. मकरंदसमोर तात्या हात जोडत म्हणाले, जावई बापू, विश्वासातलं स्थळ बघण्याच्या नादात लेकीचं मन राखलं नाही मी. तुमची तर लायकी, शक्य झाल्यास माफ करा मला. मकरंदने तात्यांना वाकून नमस्कार केला व म्हणाला, ते तुम्ही नाही तात्या, परिस्थिती बोलत होती. मी जर तुमच्या जागी असतो तर कदाचित तेच केलं असतं. आता तुमचा जावई कारकून नाही तात्या, नुकतीच प्रोबेशनरी ऑफिसरची परीक्षा उत्तीर्ण झालोय मी. अरे बढिया! तात्याने जावयाचा हात हातात घेऊन त्याचं अभिनंदन केलं. मधूच्या सासूने पिवळे धम्म पोहे तात्यांसमोर ठेवले. वरती ओलं खोबरं न कोथिंबिरीची पेरणी, लिंबाची फोड, जोडीला कडक चहा. तात्या नाश्ता बघूनच खुश झाले. तात्या, ही तुमची लेक मनाने अजूनही माहेरीच आहे बरं का. पोहे करतानाही सांगत असते, तात्यांना ओलं खोबरं लागतंच पोह्यांवर, गिजगिजीत पोहे आवडत नाहीत. कडक चहा लागतो सोसायटीचाच. आम्हीही ती सोसायटीच आणायला लागलो बघा. चाळीत राहतो, म्हटलं चहा तरी सोसायटीचा पिऊ. महिन्यातनं एकदाच दोन नारळ आणायचो आधी. आता ही कोकमी सून आल्यापासनं भाजी, आमटी, वरण सगळ्यात ओला नारळ. 2 दिवसाला एक तरी नारळ लागतोच. आम्हालाही आवडू लागला बरं कोकणी स्वयंपाक. मधूची सासू व्यायाशी पावसासारखी बोलत होते. तात्याही मग भरभरून बोलले. त्यांचा जावई शोधाचा चष्मा कसा चुकीचा होता, तो कोणत्या कारणामुळे, ते सारं त्यांनी जावयाला व विहिणीला सांगितलं. मधू स्वयंपाकात गुंतली होती. तात्यांच्या आवडीची मूग भजी, वरण भात, मटार पनीर, मुळ्याची कोशिंबीर सगळं सासूसोबत तयार करू लागली. तात्यांच्या लक्षात आलं, सगळीच माणसं सारखी नसतात. मागे वाईट घडलं म्हणून परत तसंच घडेल हा आपला विचार सपशेल चुकीचा होता. मधूची सासू त्यांना आग्रह करकरून जेवायला वाढत होती. परकेपण केव्हाच गळून पडलं होतं. मधूचा धाकटा धीरही कॉलेजातनं आला. मग त्याच्या गप्पा, मैफल रंगत गेली. तात्यांना आता लेकीस माहेरपणाला नेतो म्हणायचं होतं, पण शब्दच फितूर झाले. तात्यांचं हे अवघडलेपण मकरंदच्या लक्षात आलं. लेकीला माहेरी न्यायचं आहे ना तात्या? अहो, त्यात एवढा संकोच कशाला? तुम्ही जन्मदाते आहात तिचे, तुमचा हक्क पहिला. जरूर घेऊन जा तात्या. सगळे लाडकोड पुरवा हो लेकीचे, हवे तेवढे दिवस ठेवा. हां, मला इथे करमणार नाही मधुशिवाय, पण तिच्या आईनेही एक वर्ष लेकीच्या भेटीशिवाय तळमळत काढलंच ना. आता गळाभेट होऊ द्या मायलेकीची. मकरंदच्या आईने कुस्ती जोडली. याच जावयाला तो मधुमितासाठी मागणी घालायला आला असता आपण त्याची लायकी काढली होती, हे आठवून तात्यांना पुन्हा गलबलून आलं. अपराध्यासारखं वाटलं. तात्या मधुला माहेरपणासाठी घेऊन निघाले. जावयाला व विहिणीला घरी यायचं आमंत्रण दिलं. जीजी दारात उभी होती. तिला खात्री होती आज तिची गौराई येणार याची. तात्यांसोबत धीम्या पावलाने येणारी बबी तिला फुलांचा मुकुट, गळ्यात पुष्पमाला, सुरेख कंबरपट्टा, बाजूबंद यांनी अलंकृत साक्षात फुलराणी भासली. जीजी तिच्या ओलावल्या नेत्रज्योतींनी गर्भार लेकीला ओवाळत होते. मनी गाणं गुणगुणत होते. चांदण्यात न्या ग हिला, नटवा सजवा हिला, झोपाळे झुलवा, भवताली असं तिला काय हवं पुसा, तिचे डोहाळे पुरवा, तिचे डोहाळे पुरवा. धन्यवाद.